काय तथ्यता आहे, काय सत्यता आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये तीळ मात्रही सत्यता नाही. कुठंतरी मिसकोट करण्यात आलेला आहे आणि वेगळ्या पद्धतीनं काहीतरी एक हेडलाईन तयार करायची या उद्दिष्टाने मला वाटते त्याचं एक एक वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी कोट करण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेही अशा पद्धतीचा शासन निर्णय झालेला नाही. एक, अशा पद्धतीची कुठेही चर्चा नाही. दोन, आणि जशा पद्धतीनं आतापर्यंत लाभ सुरू आहे तशाच पद्धतीनं अधिकाधिक महिलांपर्यंत, लाडक्या बहिणीपर्यंत हा लाभ पुढेही पोचत राहणार आहे.
ज्या महिलांच्या घरी म्हणजे चारचाकी वाहनं आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. पंधरा ते वीस टक्के महिलांना गाळण्यात येणार आहे असंही कळते. काय याच्यामध्ये खरं तर सत्यता आहे? ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहनं आहेत त्यांना बाद करण्यात येईल?
एक तर अशी कुठेही चर्चा नाही. एक दुसरी गोष्ट, असा कुठेही शासन निर्णय, सर्क्युलर किंवा कुठेही निकषांमध्ये बदल असे लेखी आदेश कधी शासनाकडनं आलेले नाही आहेत. त्यामुळे विनाकारण आता ही योजना चांगल्या पद्धतीनं राबवली जाते, महिलांमध्ये आनंद आहे, त्या आनंदामध्ये विरजण घालण्याचं काम हे कुठे ना कुठेतरी करण्यात येत आहे. त्यामुळे अजिबातही कुठल्याही माता भगिनींनी अशा पद्धतीचा गैरसमज करून घेऊ नये. एक, आम्ही ज्या वेळेला अर्ज घेतले त्यावेळेला ते ऑफलाईन अर्ज सुद्धा ऑनलाईन भरून घेतलेले आहेत, त्यांची Scrutiny झालेली आहे, त्यांची छाननी झालेली आहे. एखादी जर पुढे मागे कधीही तक्रार आली तर त्या तक्रारीचं निरसन आणि त्या पद्धतीची Scrutiny कशी करायची ही त्यावेळेला शासन किंवा जो विभाग आहे तो ठरवेल.
पण छाननीला सुरुवात झाली आहे का? ज्या महिला नियमात बसत नाही त्या महिला लाभ घेत आहेत या संदर्भात आता माहिती घेण्यास सुरुवात झाली आहे का?
माझ्या माहितीनुसार अशा पद्धतीची कुठलीही Scrutiny करण्याची सुरुवात झालेली नाही आणि करण्याचे कुठले आदेशही दिले गेलेले नाहीयेत.
म्हणजे सुरळीत ही योजना सुरू राहणार.
अगदी
सरकार येण्यापूर्वी सांगितलं गेलं होतं की एकवीसशे रुपये मिळणार, तर त्या संदर्भात सुद्धा आता निर्णय घेण्यात येईल.
मला वाटते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या संदर्भामध्ये त्यांच्या पहिल्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये सर्व पत्रकारांसोबत संवाद साधत असताना माहिती दिली की जी काही आश्वासनं आम्ही दिलेली आहेत याचा योग्य तो विचार हे ज्या वेळेला राज्याचा अर्थसंकल्प मांडलं जाईल त्यावेळेला निश्चितपणाने करण्यात येईल.
नक्की धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर ज्या काही बातम्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात बाहेर आलेल्या आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये काहीही सत्यता नाही अशी माहिती माजी महिला महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी दिलेली आहे. खरं तर अशी चर्चा सुरू झालेली होती की ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी त्या अर्जांची छाननी होणार आहे आणि त्यानंतर लाखो महिला बाद होईल, त्यांना लाभ मिळणार नाही असं म्हटलं जात होतं. मात्र Aditi Tatkare यांचं असं म्हणणं आहे की अजून अशी कोणतीही Scrutiny करण्याचा निर्णय किंवा अशी कोणतीही चर्चा सरकारमध्ये तरी सध्या सुरू नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह सीमा आडे, zee 24 तास, mumbai.
Zee चोवीस तास.